लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. चांदोली प्रकल्पग्रस्तांचा आक्रोश अकराव्या दिवशीही सुरूच, मागण्या पूर्ण होईपर्यंत ठिय्या आंदोलन सुरूच राहणार. श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली हुतात्मा स्मारक मंदूर, तालुका शिराळा येथे सुरू असलेले चांदोली अभयारण्यग्रस्तांचे ठिय्या आंदोलन आज अकराव्या दिवशीही सुरूच आहे. आठ जानेवारीपासून चांदोली अभयारण्यग्रस्तांनी आपल्या प्रमुख मागण्यांकरिता आंदोलन सुरू केलं आहे. पुनर्वसन कायद्याची अकरा ते चौदा कलमे लागू करून प्रकल्पग्रस्तांना लाभ क्षेत्रातील जमीन वाटप केली पाहिजे. गेली चोवीस वर्ष पुनर्वसनाचे काम सुरू होतं, पण अकरा ते चौदा कलमे न लावल्याने चांदोली अभयारण्यग्रस्तांचे पुनर्वसनाचे काम थांबलेलं आहे. यासाठी तातडीने कलमे लागू करावीत, याचे निवेदन मदत व पुनर्वसन मंत्री व वनमंत्री महाराष्ट्र राज्य यांना तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दिलं आहे. आज वीस दिवस होऊन गेले, परंतु मंत्रालयामधून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. आंदोलनामध्ये मारुती पाटील, डी के बोडके, दाऊद पटेल, आनंदा आमकर, जगन्नाथ कुडतुडकर, एम डी पाटील, पांडुरंग कोठारी, विनोद बडदे आणि मोठ्या संख्येने स्त्रिया पुरुष उपस्थित होते.
श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली गेले दहा दिवस चांदोली अभयारण्य प्रकल्पग्रस्ताचा लढा चालू आहे आणि ह्या लढा गेल्या अठ्ठावीस वर्षापासून चालू आहे. परंतु शासनानं गेल्या वर्षी अकरा ते चौदाचं कलम नसल्याचं घोषित केल्यामुळं आमचा प्रकल्प रद्द झाला आणि त्या अनुषंगानं महसूल विभाग त्या पद्धतीनं काम करत नाही. गेल्या वर्षापासून संकलन दुरुस्ती असेल आणि पुनर्वसनाशी संबंधित जी काही कामं असतील ती आज एक वर्ष झाली पूर्ण प्रलंबित आहेत आणि त्या अनुषंगानं गेल्या वर्षी आम्ही मोर्चा काढला होता आणि मोर्चा काढला असताना मंत्रालय पातळीवर बैठक घेण्याचं ठरलं होतं, परंतु मधीच हुतात्मा स्मारक मंदूर या ठिकाणी संबंधित अधिकारी त्यावेळेचे विद्यमान शाहूवाडीचे आमदार विनयरावजी कोरे यांनी मध्यस्थी करून प्रकल्पग्रस्तांना घर बांधणे अनुदान एक लाख एकसष्ट हजार चारशेसाठी प्रयत्न केला आणि त्या अनुषंगानं डॉक्टर भारत पाटणकरच्या उपस्थितीत विशीद्वारे बैठक झाली आणि आम्हाला सांगितलं की सहा महिन्याच्या आत आम्ही जे काय अकरा चौदाचे जे कलम आहे त्या संदर्भात चर्चा करून निर्णय घेतो. पण लोकसभा विधानसभा निवडणुका लागल्या आणि त्यांनी पूर्ण शासनानं दुर्लक्ष केलं, त्यामुळं आमच्यावर जी ही वाईट वेळ आली प्रकल्पाची, त्यामुळं आम्हाला आज ह्या दहा दिवस झाला लढा करावा लागतो आहे आणि भविष्यकाळात लवकरात लवकर बैठक नाही लागली तर आम्हाला आमच्या मूळ गावाकडे जाण्याची परवानगी तरी द्यावी. अगर जर तशी परवानगी देत नसाल तर रीतसरी आम्ही प्रशासनाला कळवून, पोलिसांना कळवून आम्ही रीतसरी आमच्या मूळ गावाचा ताबा घेईन आणि तो ताबा घेत असताना प्रकल्पग्रस्त महिला पुरुषांना कोणत्याही बाबतीत जर त्रास झाला तर ती पूर्णत्व जबाबदारी प्रशासनाची राहील.